दिलीप वेडेपाटील फाउंडेशन यांच्या वतीनं आज बावधन येथे बावधन कोथरूड सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पुरस्कार देखील देण्यात आलेले आहे. विविध पुरस्कार यामध्ये देण्यात आलेले आहे. हा पुरस्कार सोहळा तसेच हा सांस्कृतिक महोत्सव कशा पद्धतीने पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
दिलीप वेडेपाटील फाउंडेशन आणि श्री एकत तत्वम अकॅडमी आयोजित बावधन कोथरूड सांस्कृतिक महोत्सव बहरलेल्या पुण्याचे नवे सांस्कृतिक व्यासपीठ हा कार्यक्रम बावधनकरांसाठी आणि कोथरूडकरांसाठी घेण्यात आला. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य दिलीप वेडेपाटील यांनी ही संकल्पना मांडली आणि हा सांस्कृतिक महोत्सव सुंदर असा बहरला. शनिवारी या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधाताई कुलकर्णी या उपस्थित होत्या. लेखक दिग्दर्शक प्रवीण तरडे, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ, तालयोगी पंडित सुरेश तळवळकर, डॉक्टर सदानंद मोरे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या सांस्कृतिक महोत्सवात जसराज जोशी, जयदीप वैद्य यांचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने रसिक प्रेक्षक उपस्थित होते.
बावधन कोथरूड सांस्कृतिक महोत्सव महोत्सवाच्या निमित्तानं दोन दिवसाचा हा महोत्सवाचा कार्यक्रम असताना या कार्यक्रमाचे उद्घाटक भारतीय जनता पक्षाचे राज्याचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या पुण्याच्या आणि राज्यसभेच्या खासदार आदरणीय मेधाताई कुलकर्णी, विधान परिषदेचे आमदार आदरणीय विक्रांतजी पाटील, भारत भारतीय जनता पक्षाचे महामंत्री आदरणीय राजेशजी पांडे, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय अनुपजी मोरे, या महोत्सवाच्या निमित्तानं बावधन कोथरूड पुरस्कार देणार देत आहोत असे माननीय सुप्रसिद्ध तबलावादक सुरेशजी तळवळकर साहेब, ज्येष्ठ साहित्यक साहित्यिक सदानंदजी मोरे, प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अभिनेते आणि आमचे मित्र आदरणीय प्रवीणजी तरडे साहेब, महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्राचे पैलवानी क्षेत्रामध्ये अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये एक महाराष्ट्र केसरी पद मिळवलेले आमच्या मुळशीचे पुत्र सुपुत्र आमचे आदरणीय पैलवान पृथ्वीराज मोहोळ या मान्यवरांचा आपण या ठिकाणी सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बावधन सांस्कृतिक बावधन कोथरूड सांस्कृतिक महोत्सव बावधनमध्ये साहेब सत्त्याण्णव मध्ये हा प्रभा हा भाग पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाला, परंतु या भागाचं नेतृत्व काही या परिसराला भावलं गेलं नाही आणि मग माझ्यासारख्या एकाला सर्व बंधू भगिनी नागरिकांनी पुणे महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी दिली. तुमच्यासारख्या नेत्यांची मला पाठबळ मिळालं आणि पुणे महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग कमिटीवरती काम करण्याची संधी मिळाली आणि ह्या भागाचा कायापालट करण्याच्या दृष्टीनं अनेक अनेक प्रोग्राम, सांस्कृतिक प्रोग्राम तर घेत आलेलो आहे, परंतु विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे असे काही प्रकल्प सुद्धा यांच्या सर्व जनता माझ्या पाठीशी राहिली आणि आपलं भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व कैलासवासी आदरणीय बापट साहेब, त्याचप्रमाणे पुणे जिल पुण्याचे शहराचे खासदार भारत भारताचे राज्यमंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचप्रमाणे माजी आमदार सध्या राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या माध्यमातून आम्हाला मला पाठबळ मिळालं आणि या परिसराचा काय कायापालट करण्यासाठी प्रयत्न केले आणि चांगल्या पद्धतीचा या परिसरामध्ये मग त्यामध्ये महिलांसाठी जिजाऊ संकुल निर्मिती केली, महिलांसाठी अद्ययावत अशी जिमची व्यवस्था केली, ग दी माडगुळकर सारख्या नावानं एक उद्यान या ठिकाणी उद्यानाची निर्मिती केली. नव्यानं चांदणी चौकामध्ये अग्निशामन केंद्र आणि प्रशिक्षण केंद्र हे सुद्धा आता पूर्ण झालेलं आहे. मुलांच्या आमच्या भागामध्ये सर पंधराशे ते अठराशे गरीब विद्यार्थी शिक्षण घेतात महापालिकेच्या शाळेमध्ये, परंतु मी सरपंच असताना काही खोल्या होत्या, काही शाळेमध्ये आम्ही मुलांना बसवत होतो, परंतु महापालिकेमध्ये गेल्यानंतर ही समोरची जी बिल्डिंग आहे साडेदहा कोटी रुपयाची खर्च करून ही अद्ययावत चांगल्या पद्धतीचं बिल्डिंग या ठिकाणी उभी केली.
हे ग्राउंड सुद्धा आमच्या परिसरामध्ये एखादा सांस्कृतिक कार्यक्रम, कुठले कार्यक्रम घ्यायचा असेल तर ग्राउंडही नव्हतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने हे ग्राउंड सुद्धा त्या ठिकाणी उभं केलं. विशेष करून साहेबांना सांगायचं म्हणजे चांदणी चौक चौक सारखा मोठा प्रकल्प मेधाताईंनी त्याची सुरुवात त्यांनी मांडली, सुरुवात केली, परंतु महापालिकेमध्ये सदस्य असताना त्याचा कायापालट किंवा त्याचा पाठपुरावा केला आणि हा मोठा प्रकल्प या ठिकाणी उभा राहिला. साहेब, आमची एक महत्वाकांक्षा आहे की वनाजपर्यंत मेट्रो आलेली आहे, वनाज ते चांदणी चौकापर्यंत मेट्रो यायला पाहिजे, नागरिकांची मागणी आहे. तसा प्रस्ताव डीपीआर सुद्धा महापालिकेमध्ये झालेला आहे. त्याला त्याचबरोबर त्या ठिकाणी फ्लायओव्हर होणं आता गरजेचं आहे त्याच मेट्रोच्या बरोबर. ही एक आमची त्या ठिकाणी नागरिकांची मागणी आहे. साहेब, जे खातं आपल्याकडे महसूल खातं आहे, बावधन खुर्द आणि बावधन बुद्रुक ही गावठाणं आहे, त्याचा सिटी सर्वे न झाल्यामुळे या परिसरामध्ये बांधकाम करता येत नाही, मग बेकायदेशीर कामं केली जातात. तर बांधकाम त्यासाठी सिटी सर्वे खराडीचा प्रायोगिक तत्वावरती महापालिकेने प्रस्तावित केलेला आहे. साहेब, तुम्हाला मी पत्रव्यवहार दिलेला आहे, केलेला आपणही पत्रव्यवहार केला आहे, परंतु ते लवकरात होणं, लवकरात लवकर होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मी आग्रह करतो की त्यामध्ये आपण लक्ष घालून त्या ठिकाणी पूर्ण करावं. साहेब, या परिसरामध्ये नऊशे सदोतीस हेक्टर जमीन ही बीडीपी साठी आहे. मग स्थानिक लोकांची त्याच्यावरती खूप जमिनी आहेत, त्याच्यामुळे प्रस्ताव दाखल केला होता. फडणवीस साहेब, आपलं फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना एक कमिटी बसवली, पण त्या कमिटीचा निर्णय योग्य पद्धतीने झाला नाही, त्यामुळे ते तसंच घोंगडं भिजत पडलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण लक्ष घालून ते बीडीपीला काय जो निर्णय घ्यायचा असेल तो आपण घ्यावा. नागरिकांना त्यासाठी दहा टक्के किंवा आठ टक्के एफ एस आय देऊन तो निर्णय होऊन त्या त्याचाही सुद्धा चांगल्या पद्धतीने विकास होईल. झोपडपट्टी वगैरे जो होत आहे ती होणार नाही, त्यासाठी सुद्धा आपल्याला त्यासाठी विनंती आहे. साहेब, या भागामध्ये पोलीस स्टेशनची खूप मागणी होती. बावधन पोलीस स्टेशन हे नव्यानं झालं, परंतु ते पिंपरी चिंचवड कार्यालयाच्या अंतर्गत येतं. हा भाग सगळा आमचा पुणे शहराला जोडलेला आहे, तर ते पुणे शहराला जोडून घ्यावं अशी एक आपल्याला एक आपल्याला विनंती करतो. चौथा एक प्रश्न आहे नागरिकांच्या दृष्टीनं, हे बावधन दोन्ही बावधन मुळशी तालुक्यात येतं महसुली विभागामध्ये, तर ते त्यासाठी आम्हाला मुळशीला जावं लागतं. या ठिकाणून पंचवीस तीस किलोमीटर जावं लागतं. नवीन लोक या ठिकाणी आलेले, त्यांना मुळशी सुद्धा कुठे आहे किंवा शोधायला जाण्याच्या दृष्टीनं अत्यंत गैरसोयीचं होतं. हे पुणे शहराला जर हवेलीला जोडलं तर अत्यंत सर्व नागरिकांची त्याच्यामध्ये सोय होईल, अशी एक आपल्याला मी निवेदन देऊन आपल्याला मागणी करतो. आणि हा सार्वजनिक उत्सव सार्व बावधन कोथरूड हा सांस्कृतिक महोत्सव घेण्यामागचा उद्देश एक आहे. या भागामध्ये कोणतंही सार्वजनिक ठिकाण नाही किंवा थिएटर नाही, नाट्यगृह नाही, त्यामुळे हे आम्ही छोट्या प्रमाणात घेत होतो. परंतु आता ही जागा उपलब्ध झाल्यामुळे या वर्षापासून आपण महोत्सव एक दरवर्षी हा दोन ते तीन दिवसाचा, चार दिवसाचा स्थानिक कलाकार, पुण्यातले कलाकार आहे, बावधनचे, कोथरूडचे कलाकार घेऊन आम्ही हा व्यासपीठ तयार केलेला आहे. ते आम्ही कायम स्वरूपी ठेवणार आहे आणि लोकांची सेवा करण्याचा आम्ही या सांस्कृतिक कला क्षेत्राच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पूर्ण करत आहोत. आपण साहेब या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या मी सर्व बावधनकरांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. साहेब, एक आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्र प्रदेश निमंत्रित सदस्य म्हणून केलं गेलं, परंतु आमची काम करण्याची इच्छा आहे. आम्हाला एखादी जबाबदारी देऊन काम करण्यासाठी आम्हाला आपण उपकृत करावं अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. पुणे शहराच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा हर्षलताई फरांदे या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागाच्या नगरसेविका श्रद्धाताई प्रभुणे, अल्पनाताई वरपे, नगरसेविका वृषालीताई चौधरी सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जय, श्रीराम, हर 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 हर. माननीय दिलीप वेळे पाटील यांनी या सांस्कृतिक महोत्सवामध्ये महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ, लेखक आणि दिग्दर्शक प्रवीणजी तरडे, ज्येष्ठ साहित्यिक सदानंदी मोरे, तालयोगी तबलावादक पंडित सुरेश तळवलकरजी या मान्यवरांचा आणि वैद्य आणि जोशी या दोन कलाकारांचा सत्कार सन्मान माझ्या हस्ते करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी दिलीप वेळे पाटलांचा मनापासून आभार मानतो. खरं तर दिलीप वेळे पाटील एखाद्या कार्यक्रमात एवढे वेळे झाले की ते संपूर्ण कार्यक्रम करत पर्यंत त्याच्या मागे आपलं पूर्ण संपूर्ण जीव ओततात. खरं तर त्यांनी माझा वेळ घेण्याकरता मुंबईला प्रवास केला, नागपूरचा प्रवास केला, शेवटी त्यांना मी पुण्यात दिसलो.
आणि मागच्या आठवड्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही काहीही करून एक तारखेला या कार्यक्रमाला आलंच पाहिजे, मला सांस्कृतिक महोत्सव घ्यायचाच आहे. आणि हा महोत्सव घेताना मला मान्यवरांचे नाव सांगितले आपल्या सर्वांचे, तेव्हा मलाही वाटलं की सारं सोडून मी गेलोच पाहिजे. आणि मला अभिमान आहे की अत्यंत चांगला, उत्कृष्ट, मनाला आनंद देणारा, हृदयातून आवडणारा एक चांगला सांस्कृतिक महोत्सव दिलीप वळसे पाटीलजींनी या ठिकाणी आयोजित केला. मी मनापासून, हृदयापासून दिलीप वळसे पाटलांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. त्यांनी बोलताना खरं तर एक छोटेखानी सुरुवात झाली, आता याला एक मोठं रूप आलं, स्वरूप आलं. आणि पुण्यात तर माहिती आहे की सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी हा एक पुणेकरांच्या जीवनातला अत्यंत महत्वाचा भाग झाला आहे. खरं तर या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीने या कार्यक्रमाची उंची आहे, ज्या व्यक्तिमत्वाचा सत्कार केला गेला, त्या व्यक्तिमत्वाची या कार्यक्रमाला, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जेवढे गाणे ऐकणे आणि गाणे बोलणे, गाणे म्हणणे, त्यापेक्षाही उंची या ठिकाणी सत्कार मूर्तीची आहे. आणि त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे जे काही महाराष्ट्राकरता, देशाकरता, समाजाकरता आणि आपल्या सर्वांकरता पुण्याला उंची मिळण्याकरता आणि आपल्या या सांस्कृतिक राजधानीला आपल्याला पुढे नेण्याकरता जे काही कर्तृत्व कर्तव्य केलं आहे, म्हणूनच त्यांचा आपण सर्वांचा सत्कार केला आहे. खरं तर या ठिकाणी मी एवढंच सांगेल, जास्त वेळ घेणार नाही. दिलीप वेळे पाटील हे अत्यंत उत्कृष्ट लोकप्रतिनिधी ज्याला म्हणतो आपण, नगरसेवक असताना ज्या पद्धतीने पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या विकास योजना आणि एखाद्या परिसराला कसं डेव्हलप केलं पाहिजे, एखाद्या परिसराला डेव्हलपमेंटची कशी त्या ठिकाणी ओळख दिली पाहिजे, कमी वेळामध्ये दिलीप वळसे पाटलांनी या ठिकाणी बावधनमध्ये मोठ्या प्रमाणावर जनतेच्या मनातले असलेले विकास कामं करण्याचा प्रयत्न केला. मला आठवतं, माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मी जेव्हा ऊर्जा मंत्री होतो दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळात मेधाताई आमच्या आमदार होत्या, त्यावेळी सुद्धा दिलीप वळसे पाटलांनी या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर सरपंच म्हणून आणि एक उत्कृष्ट लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला. एक समर्पित जीवन ज्याला म्हणतो त्या पद्धतीने संपूर्ण कामाला त्यांनी आपलं वेळ लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि मला विश्वास आहे की दिलीप वळसे पाटलासारखे चांगले लोकप्रतिनिधी जर आपण घडवले तर पुणे शहराला महाराष्ट्रातलं सर्वात सुंदर आणि स्वच्छ शहर करण्याकरता आपल्याला या ठिकाणी कोणताही वेळ लागणार नाही. या ठिकाणी मला दोन तीन गोष्टी सांगायच्या आहे की शेवटी सांस्कृतिक महोत्सव आहे, या महोत्सवाच्या माध्यमातून आपण सांस्कृतिक विकास तर करतोच आहे, या भागातला सामाजिक विकासही करतोय, समाजाचे प्रश्न आपण सोडवतोय. या सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये आपण जे काही या ठिकाणी तीन चार तास आपण थांबून यातनं जे काही आपण आपल्याकडे घेऊन जातो, जे काही आपल्याला यातून शिकायला मिळतं ते आपल्या संस्कृतीमध्ये, संस्कारामध्ये त्याची वाढ होते. खरं तर आपल्या देशाला संस्कार संस्कृतीमध्ये पुढे नेण्याचं कार्य आज आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी करताय. आज बघितलं असाल की साठ कोटीच्या वर जनतेने, नागरिकांनी प्रयागराजला जाऊन त्या ठिकाणी त्या धार्मिक आणि सांस्कृतिक महोत्सवामध्ये आपला त्या ठिकाणी सहभाग नोंदवला. आज त्या ठिकाणी बघितलं असाल असा महाकुंभ, जो महाकुंभ आपल्या याच डोळ्याने आपण बघितला, याच देहाने बघितला आणि अशा प्रकारचे महोत्सव, अशा प्रकारचे आपल्या या पिढीला महाकुंभासारखे, प्रयागराजसारखे प्रसंग आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाच्या ठिकाणी कोरल्या गेले. खरं तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला. दोन हजार सत्तेचाळीसचा भारत हा जगातला सर्वोत्तम भारत होईल याकरता मोदीजींनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं आहे आणि या समर्पणाला आपल्या सर्वांची साथ आहे. मला तर पुणेकरांचं हृदयापासून आभार मानायचे आहे, आपल्या बावधनच्या सर्व नागरिकाचे, मतदाराचे आभार मानायचे आहे की जेव्हा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार आणण्याकरता आपण सर्व काम करत होतो वेळे पाटीलजी, तेव्हा मला विश्वास होता की पुणेकर प्रचंड बहुमताने आम्हाला मदत करतील. खऱ्या अर्थाने मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला नतमस्तकच झालं पाहिजे की पुणेमध्ये जो विजय यावेळी आम्हाला आणि महायुतीला मिळाला, हा विजय विकसित महाराष्ट्राकरता अत्यंत महत्वाचा होता. आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्रजींनी व्यक्त केला. जेव्हा आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला संकल्प पत्र दिलं, विकासाचं पत्र दिलं, त्या विकास पत्रामध्ये, संकल्प पत्रामध्ये हेच लिहिलं होतं की मोदीजी विकसित भारताचा संकल्प करताय, पण देवेंद्रजी विकसित महाराष्ट्राचा संकल्प करताय आणि सोबतच विकसित पुण्याचा संकल्प करतायत. आणि त्यामुळे विकसित पुण्याचा संकल्प सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आम्ही सर्वांनी केला आहे. आणि दिलीप वेळे पाटलांनी ज्या पद्धतीने सांगितलं की विकसित बावधन याकरता त्यांनी संकल्पाची त्या ठिकाणी या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून काही संकल्पना या ठिकाणी व्यक्त केल्या, त्या संकल्पना या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. मी दिलीप वेळे पाटील साहेब तुम्हाला वचन देतो. खरं तर आम्ही नागपूरकर बोलणारे आहात आणि करणारे आहोत, कारण माननीय नितीनजी बोलतात तेही करतात, देवेंद्रजी बोलतात तेही करतात आणि मी सुद्धा दोघांच्या मधामध्ये मागच्या पस्तीस वर्षापासून दोन चाकामध्ये ऍक्सल आहे. त्यामुळे आम्ही सर्व लोक निश्चितपणे दिलीप वेळे पाटीलजी एकच शब्द सांगतो, माननीय देवेंद्र फडणवीस फडणवीसचं सरकार आपलं सरकार आपलं सरकार आणि आपल्या सरकारमध्ये आपल्या माणसांनी मागितलेली प्रत्येक गोष्ट मिळालीच पाहिजे, हे आपली त्या ठिकाणी आमची सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळं दिलीप वेळे पाटीलजी, तुम्ही बावधन करता, पुण्याकरता जे जे काही मागाल त्या बाबी देवेंद्र फडणवीस सरकार पूर्ण करेल. तुमची मेट्रोही तुमच्यापर्यंत येईल. तुमची बावधनची जी काही तुमची चार मागण्या केल्या म्हणा, महसुली केंद्र या ठिकाणी आमचे मुळशीतनं कमी करून इकडे करून द्यावे, पुण्यामध्ये आमचं पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवडनं कमी करून द्यावं, या ठिकाणच्या भागाचा सिटी सर्वे करून द्यावा. मी जे जे ऐकलं तीन चार गोष्टी ऐकल्या, त्यामुळं दिलीप वेळे पाटलांनी मला समजलं कशाकरता मला बोलवलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रम तर करायचा होता, पण त्यांनी माझ्याकडनं काही गोष्टी करून घ्यायच्या होत्या. यालाच खरा नेता म्हणतात, यालाच खरा कार्यकर्ता म्हणतात. आपल्या भाग आपल्या सरकारमधल्या आपल्या व्यक्तीला बोलवून त्या व्यक्तीकडनं चार गोष्टी करून घेणे यालाच खरा लोकप्रतिनिधी आणि खरा जननेता म्हणतात. दिलीप वेळे पाटील खरंच चांगले जननेते आहेत. त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी प्रचंड ताकदीने उभे राहावे. कारण मला आठवतं, मी तुम्हाला एवढं सांगू शकतो, दिलीप वेळे पाटलांनी एखादा प्रश्न हाती घेतला तो प्रश्न सुटेपर्यंत ते काही तुम्हाला सोडत नाही, ते वेडे केल्याशिवाय राहत नाही. ते मलाही वेडे करतात आणि देवेंद्रजीला वेडे करतात. मेधाताईला तर किती वेळा वेडे केलं त्यामुळं चिंता करू नका वेळे पाटीलजी, तुम्ही ज्या उद्दिष्टाकरता हा सांस्कृतिक कार्यक्रम घेतला, दोन उद्दिष्ट आहे. एक तर तुम्ही सर्वांनी वेळे पाटलाच्या पाठीशी उभं राहावं आणि दुसरं उद्दिष्ट आहे की बावनकुळेने येऊन या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजी आणि आमच्या सरकारच्या सर्व कामं करून द्यावे. हे दोन्ही उद्दिष्ट वेळे पाटीलजी पूर्ण होतील. खूप खूप शुभेच्छा येतो या सांस्कृतिक कार्यक्रमाला. आणि तुमच्या आणि कलाकाराच्या मधात जास्त वेळ न थांबता आपण या सांस्कृतिक कार्यक्रमाची खरंच सर्वांनी उत्कृष्ट या ठिकाणी मेजवानी दिली आहे, ती सर्वांनी घ्यावी. आणि तुम्हाला सर्वांना मी प्रचंड खूप खूप शुभेच्छा येतो. दिलीप वेळे पाटीलजी, पुढच्या वर्षी हा कार्यक्रम अजून मोठा व्हावा याची काळजी आपण घ्यावी. या पुढच्या वर्षी नाही बोललो तरी येईल, कारण पुढच्या वर्षी तुम्ही सांगितलेले सर्व कामं घेऊन मी येणार, काळजी करू नका.
खरं तर तळवलकर साहेब आणि मोरे साहेब दोन खूप मोठ्या व्यक्तींबरोबर मला आणि पृथ्वीराजला तुम्ही सन्मानित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे आभार. कोथरूड बावधन हे म्हणजे जर आज पुणे नक्की राहतं कुठं असं जर कोणी विचारलं तर कुणाच्याही तोंडात कोथरूड बावधन असा शब्द येईल. पुण्याचं सेंटर थोडंसं हललंय आणि ते आता इथं येऊन स्थिरावलेलं आहे. आणि अशा ठिकाणी आपण एवढा मोठा महोत्सव करतोय. दिलीपजी वेडे पाटील, खरं तर बावधनशी माझं खूप जवळचं नातं आहे. दिलीप वेडे पाटील असतील, किरण दगडे पाटील असतील, ते माझे खूप जवळचे लोक आहेत. आणि माझा जो पहिला सिनेमा आहे देऊळ बंद, तो देऊळ बंद बावधनमध्ये शूट झालेला आहे, सगळं शूटिंग. त्यामुळे माझं बावधनशी एक वेगळंच नातं आहे. आणि मी स्वतः जसं पृथ्वीराज आहे तसे आम्ही मुळशी तालुक्यातले, माझं गाव मुळशी तालुक्यात जातेडे नावाचं, तर बावधन हे आमच्या तालुक्याचं प्रवेशद्वार आहे. आम्हाला जायचं असेल तर इथून जातो आम्ही. आज विश्रामजी पण समोर बसलेले. खरं तर विश्राम सगळ्यात पहिल्यांदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करताना विश्रामजींबरोबर आम्ही सर्वात जास्त काम केलेलं आहे माझ्या कॉलेज काळामध्ये. त्यामुळे आज अशा सगळ्या व्यक्तींबरोबर इथं बसवलं, हा पुरस्कार दिला, त्यामुळे या पुरस्काराचा अत्यंत सन्मानानं स्वीकार करतो. आणि दहा वर्षापूर्वी ज्या बावधनमधून देऊळबंदनी माझ्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात झाली, आज पहिल्यांदाच जाहीर करतोय, या महोत्सवातच करतो, देऊळबंदचा पुढचा भाग, देऊळबंद भाग दोन आता परीक्षा देवाची, हा पुढचा सिनेमा येत्या दोन चार महिन्यात तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा पुरस्काराबद्दल धन्यवाद दिलीपजी, असंच काम करत राहा. तुमचा चिरंजीव वेगळ्या क्षेत्रात खूप मोठं नाव करतोय, मराठी तरुण पोरांसाठी तो अभिमान आहे आणि असा व्यावसायिक त्याने अनेक तयार करावेत. त्यामुळं कोथरूड बावधनकरांना अगदी मनपूर्वक धन्यवाद.
दिलीप अण्णा वेडे पाटील आयोजित बावधान सांस्कृतिक कार्यक्रम अ, खूप छान झाला आहे. अ, असे कार्यक्रम तुम्ही दरवर्षी ऑर्गनाईज केले पाहिजे त्यांनी आणि अ, सांस्कृतिक वारसा जपण्याची गरज आहे आपल्याला.
दिलीप अण्णा वेडे पाटील यांचे भरपूर कार्यक्रम मी बघितलेले आहेत. दरवेळी काहीतरी नाविन्याने ते कार्यक्रम बनवतात आणि असेच मोठा मोठे कार्यक्रम त्यांनी घ्यावे, ज्यांनी या परिसरातले सगळे लोक त्याच्यामध्ये सहभागी होतील.
मस्त, एकदम छान. आणि आमच्या बावधनकरांसाठी तर तो खूप आनंदाचा आणि खूप सुंदर क्षण आहे हा. इतक्या वर्षांनी, मी आता पंधरा वर्ष झाले बावधनमध्ये राहते, हा पहिल्यांदा असा कार्यक्रम हा खूप सुंदर आणि अप्रतिम, मस्तच आहे, काही प्रश्नच नाही. दिलीप वेडे पाटील अण्णा तर खूपच छान आहे. अण्णा जे काय काम करतात इथे तो खूपच सुंदर आणि म्हणजे काही त्याला शब्दच नाही आहे पुढे बोलायला. त्याच्यामुळे अण्णांचा खूप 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 धन्यवाद.
हा कार्यक्रम खूपच मला सुंदर वाटला आणि ज्यावेळेस आमचे तुम्ही हे करायला त्यावेळेस आम्हाला बरं वाटलं. खूप खूप छान कार्यक्रम दिले दिलीप वेडे पाटलांचा मी.
मी सुधाकर ऐचवार आणि इतका चांगला कार्यक्रम आजपर्यंत बावधनमध्ये मिळाला नाही. वेडे पाटलांनी आणलं, त्यांच्यावर त्यांचा उपकार विसरू शकत नाही आम्ही. आणि मी नागपूरचे असल्या म्हणजे आमचे बावनकुळे देखील आज आले, त्यांनी आपले पूर्ण काम करून आश्वासन दिलं आहे. म्हणून वेडे पाटलांना परत एकदा धन्यवाद.
नागपूरचाच आहे डॉक्टर गणेश गादेवार आणि गेल्या आठ वर्षापासून बावधनला असतो. दिलीप अण्णासोबत तेव्हापासून संबंध आले आणि त्यांच्या इतका सुंदर कार्यकर्ता मी तरी बघितला नाही. आणि त्यांचा जो दृष्टिकोन आहे, विकासाचा दृष्टिकोन, तो अतिशय सुंदर आहे आणि ते सर्व लोकांना सोबत घेऊन काम करतात. यामुळे त्यांना आणि सर्व लोकांना माझे खूप खूप धन्यवाद.
तर पहिल्यांदाच हा कार्यक्रम बावधानमध्ये होतोय. अतिशय उत्कृष्ट असा हा प्रोग्राम आहे. याच्यामुळे पब्लिकही जवळ येतील, सगळ्यांच्या ओळखी होतील आणि एक संस्कृती जी नवीन निर्माण होईल बावधानमध्ये, जी आता सदाशिव पेठ किंवा नवी पेठ येते, तर तो एक मोठा इथे ॲडव्हान्टेज आहे.
मी अरुण नागराव कटकमवार, बावधनला राहतो, दोन वर्षापासून आहे इथे. दिलीप अण्णा वेडे पाटलाचं कर्तव्य काम बघितलंय त्यांनी की ब- खरोखर म्हणजे ब- वाखाणण्यासारखं आहे. कुठलंही काम मार्गी लावणे वगैरे हे त्यांचे प्रयत्न खूप आहेत.
मी दीपक गादेवार. एकदम चांगला कार्यक्रम झाला. असंच बावनकुळे आणि दिलीप अण्णा पाटील यांचा thank you, thank you, अभिनंदन.
कार्यक्रम एकदम सुंदर आणि छान वाटला आणि त्याचं नियोजन सुद्धा छान केलेलं आहे.
दिलीप अण्णा वेडे पाटलांनी खूपच उत्कृष्ट आणि सगळ्यांसाठी खूप छान कार्यक्रम केला. खरंच ते बावधनचे फार मोठे कार्यकर्ते आहेत. आम्ही तर आमचे खरे नेते त्यांनाच मानतो, ते खरे आमचे नेते आहेत. असेच वरचेवर त्यांनी कार्यक्रम करावे आम्हाला.
चा कार्यक्रम खूप छान वाटला आणि गाणी पण खूप छान होती आणि दिलीप वेळे पाटील आता बावधानचा विकास खूप होणार असं वाटतंय आम्हाला आता.
कार्यक्रम छान झाला, नियोजन सुंदर आहे.
अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. असा कार्यक्रम कधी झाला नव्हता इथे बावधनमध्ये तरी. नक्कीच बेस्ट, एकदम मस्त.